करते?
काय नाही ग, कपड्याच्या घडी घालते. आज कपडे खूप जास्त धुतल्यात ना, 2 ते 3 बकी. इकडे पिऊ, पिऊ इकडे इकडे बा. आज कपडे खूप सारे असे कपडे होते. पिऊ काय करू देना ना आज, त्याच्यामुळं नाही का म्हटलं हे कपडे तिकडं मी कुकर वगैरे लावला. आता स्वयंपाकाच्या आधी तयारी चालली तिकडं. म्हटलं कुकर वगैरे होऊस तर कपड्याच्या घड्या वगैरे घालावं. आज म्हणजे खूप म्हणजे खूपच आज नाही का हे होते, ऊन पण होतं ना आमच्याकडे बरंचसं. म्हटलं कपडे नाही का हे पॅन्टी वगैरे होत्या ते धुवून वगैरे काढावं. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि poornima हे चॅनल बघत राहा.